एकत उमरा लगत असलेल्या वेळेगाव येथील एका शेतकऱ्याच्या शेतातील विहिरीमध्ये एक दुर्मिळ प्राणी पडेल असल्याची माहिती ही Snake Rescue Revolution Foundation Pune Washim जिल्हा टीमचे प्राणी व सर्पमित्र प्रदीप पट्टेबहादूर यांना रामेश्वर वाकुडकर यांच्या या शेतकऱ्यांनी दिनांक 12 जुलै रोजी दिली असता अवघ्या काही क्षणामध्ये त्यांच्या शेतामध्ये प्रदीप पट्टेबहादूर व त्यांचे सहकारी सर्पमित्र विष्णू पायघण हे दाखल झाले. विहिरीमध्ये पाहणी केली असता उद्य मांजर जातीचा प्राणी हा पडलेला असल्याची माहिती त्यांनी सांगितली आहे. मोठ्या शिताफीने या उद्य मांजर जातीच्या प्राण्याला विहिरीच्या बाहेर काढण्याकरिता यश आले आहे. प्राणी व सर्पमित्र विष्णू पायघन यांनी सांगितले की या उद्या मांजर जातीच्या प्राण्याची लांबी अंदाजे 3.30 फूट असून अंदाजे वजन 3 ते 4 किलो असावे अशी माहिती यावेळी दिली आहे. प्रदीप पट्टे बहादूर यांनी शेतकरी वाकुडकर यांचे आभार मानले की या समाजात उद मांजराबाबत अनेक गैरसमज व अंधश्रद्धा आहेत. अंधश्रद्धेपोटी हत्या करून त्यांचे मांस विकले जाते. अंधश्रद्धाला बळी पडून प्राण्याचा बळी घेऊ नये. असे आढळल्यास आपल्यावर गुन्हा देखील दाखल होऊ शकतो. प्राणी व सर्पमित्र यांच्याशी संपर्क साधून या प्राण्यांचे जीव वाचवला असल्याचे त्यांनी सांगितले. पायाला थोडीशी जखम असल्याचे देखील निदर्शनास आले. सदर माहिती ही वनविभागाला दिली असता वाशिम वनविभाग कर्मचारी यांच्याकडे उद्यमांजर पुढील उपचाराकरिता देण्यात आले. Snake Rescue Revolution Foundation Pune Washim जिल्हा शाखेचे विष्णू पायघन व प्रदीप पट्टेबहादूर यांनी ही कारवाई केली. यावेळी प्रदीप पट्टेबहादूर यांनी नागरिकांना व शेतकऱ्यांना सांगितले आहे की आपल्या परिसरातील साप अथवा कुठलाही प्राणी संकटात असल्याचे निदर्शनास आले तर संबंधित वनविभाग, प्राणीमित्र व सर्पमित्र यांना कळवावे असे आवाहन देखील त्यांनी केले आहे. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगड पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.